नर्मदे हर. कुम्हा येथील घुंगरूवाले बाबा यांच्या आश्रमामध्ये कालचा मुक्काम होता. हे आश्रम मैयाच्या अगदी तटाजवळच होते. आपण पाहू शकतो सकाळ सकाळ पडलेले धुके आणि मैया, त्यामुळे मैया कुठेच दिसत नव्हती. सकाळ सकाळ उठलो साधारण 5:30 5:45च्या आसपास आणि मैयाच्या तटावर जाऊन आंघोळ वगैरे आटपली, आपले नित्यकर्म आटोपले आणि येथे येऊन थोडा वेळ विश्रांती घेतली सकाळ सकाळ. त्यानंतर जायच्या पुढ्यात बाबाजींसाठी चहाची प्रसादी बनवली. त्यांनी दूध वगैरे सामग्री दिली. मी त्यांच्यासाठी व माझ्यासाठी दोघांसाठी चहाची प्रसादी बनवली आणि चहाची प्रसादी घेऊन येथून जायला सुरुवात केली. तत्पूर्वी या आश्रमाचे बांधकाम चालू होते. बाबाजी म्हणाले की तुमच्याच्याने जर काही झालंच तर येथे हातभार लावू शकता. बाबाजींनी त्यांचा नंबर दिला, तो आपण स्क्रीनवर पाहू शकता. येथे आश्रमाचे काम चालू आहे. ज्यांना मदत करायची इच्छा असेल त्यांनी या नंबरवर कॉल करून त्यांना सढळ हाताने मदत करावी, म्हणजे एका धार्मिक कार्याला आपला हातभार लागू शकतो. आपल्या इच्छेप्रमाणे जे जमेल ते तुम्ही त्यांना देऊ शकता. आणि साधारण 7:30 7:45च्या सुमारास येथून जायला सुरुवात केली. अत्यंत सुंदर असा परिसर होता. काही ठिकाणी तर धुके एवढे दाट होते की पुढे काय आहे हे दिसायलाही तयार नव्हते, एवढे दाट धुके होते. मैयाच्याच तटावरून असल्यामुळे मैयाचे पाणी तर इथे आले नाही ना असे कधी कधी वाटून जायचे, कारण पुढच्या 10 फुटाच्या पुढे काहीच दिसत नव्हते. आजूबाजूला पाणी साचलेले होते, परंतु तसाच थोडं थोडं पाऊल टाकत टाकत मैयाचे नामस्मरण करत करत पुढे चालू होतो.
शेवटी पुढे आल्यानंतर एका गावात ही वाट घेऊन आली आणि थोडेसे मनाला बरे वाटले.
सकाळचे 8 वाजले.
गावात देखील शिरताच समोर दिसणारे सूर्यनारायण देखील या धुक्यामधून कसे दिसत होते हे तुम्ही स्वतः अनुभवू शकता. एवढे दाट धुके होते की काही समजायला मार्ग नव्हता. हा रस्ता मैयाच्या तटावरून जात होता.
नर्मदे हर.
थोडा वेळ का होईना मैयाच्या तटाचा अनुभव घेता येत होता. अत्यंत सुंदर असा मैयाचा तट होता. तसा संपूर्ण डांबरी रस्ता हा मैयाच्या तटावरून साधारण 500 मीटर ते 1 ते 1.5 किलोमीटरच्या दरम्यान मैयाचे आणि रस्त्याचे आहे. त्यामुळे एवढा असा जास्त फरक पडत नव्हता, पण बऱ्यापैकी मैयाच्या तटावरूनच रस्ता होता. थोडा वेळ पुढे गेल्यानंतर हा रस्ता एका मुख्य रस्त्याला येऊन जोडला गेला. तेथे देखील खूप धुके पडलेले होते. या धुक्यांमधून आपण पाहू शकतो अत्यंत दाट अशी धुक्याची चादर सगळीकडे पसरलेली होती. काही वेळानंतर आम्ही या रोडवरून चालू लागलो. अत्यंत सुंदर असा रोड होता. काही ठिकाणी चढ तर काही ठिकाणी उतार असा होताच. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होता. काही ठिकाणी मैयाच्या पाण्याचा फुगारा रोडपर्यंत पसरलेला होता. आपण तो पाहू शकतो. सकाळ सकाळ सोबत असलेला एक बिस्किटाचे पॅकेट आणि बाबाजींसाठी बनवलेला चहा, त्यातील थोडासा चहा घेऊन तेवढेच पोटात होते. आज तसे भूक वगैरे लागली नव्हती आणि बरेच अंतर चालायचे होते, त्यामुळे
फुलसागर.
तसा विचारही मनात येत नव्हता. या सुंदर पुलावरून पुढे जात होतो. येथेच पुढे गेल्यानंतर कुठेतरी एक आश्रम लागले.
येथे येऊन पोहोचलो तर हे आश्रम बंद होते. समोर असलेल्या बोर्डावरील नंबर लावला आणि तेथे येऊन एक बाबाजी मला आश्रम खोलून दिले. थोडा वेळ विश्रांती घेतली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. साधारण एक तासांच्या विश्रांतीमुळे थोडेसे पाय हलके झाले होते.
नर्मदे हर, नर्मदे हर.
त्यानंतर चालू लागलो ते मांडला या गावाच्या दिशेने. मांडला हे या परिक्रमेतील अत्यंत महत्त्वाचे ठिकाण. येथे येऊन पोहोचलो ते सरळ महिष्मती घाटावर. येथे आल्यानंतर सर्वात प्रथम या घाटाचे सौंदर्य टिपावे या उद्देशाने या मंदिराकडे येऊन पोहोचलो. येथे आल्यावर थोडीशी चौकशी केली, येथे कुठे राहण्याची जागा आहे का? येथे विचारले असता माहिष्मती घाटावर कुठेच राहण्याची जागा नव्हती. त्यांनी मला समोर असलेले दुर्गामातेचे मंदिराकडे बोट दाखवले. मी त्या दिशेने चालू लागलो. येथे आल्यानंतर येथे असलेले दोन बाबाजी यांनी मला या मोकळ्या मैदानात आसन लावायचे सांगितले. मी आनंदाने या मोकळ्या मैदानात समोर असलेल्या बाकाजवळ मी आसन लावले, कारण मैयाच्या सानिध्यात झोपणे हा माझा आवडता छंदच होता, त्यामुळेच तर आलो होतो. त्यानंतर आसन वगैरे लावले, मैयाच्या तटावर जाऊन हातपाय वगैरे धुतले आणि मैयाचे आरती वगैरे संपवून पुन्हा माहिष्मती घाटावर निघालो. ते जाऊन मैयाच्या आरतीचे प्रक्षेपण केले लाईव्ह आणि येथेच असलेल्या 12 ज्योतिर्लिंगाचे दर्शन देखील घेतले. अत्यंत सुंदरसे हे 12 ज्योतिर्लिंग एकाच लिंगाभोवती स्थापन केलेले होते आणि तेही अत्यंत सुंदर पद्धतीमध्ये. ते आपण समोर पाहू शकता कशा पद्धतीने हे 12 ज्योतिर्लिंग एकाच पिंडीभोवती आणि एकाच लिंगाभोवती बनवलेले आहे. त्यांचे दर्शन घेतले, इतर मंदिरांचे दर्शन घेतले आणि बाहेर येऊन प्रसादीसाठी उभा राहिलो. एक द्रोण भरून प्रसादी घेतली आणि आसन ज्या ठिकाणी लावले होते तेथे येऊन पोहोचलो. परत बाबाजींनी पाठवले आणि प्रसाद घेतला. भेटूया आपल्या पुढच्या. तोपर्यंत आपल्या सगळ्यांनी आपले व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवावे ही विनंती. आणि वर दिलेल्या नंबरवर फुल ना फुलाची पाकळी दक्षिणा पाठवावी ही आपल्या सगळ्यांना नम्र विनंती, जेणेकरून आपला हातभार धार्मिक कार्याला लागेल. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत उद्या. नर्मदे हर.